स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
भारतीय जनता पार्टीचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी लॉन्च केलेला मोबाईल हेल्पलाईन नंबर हा सर्वसामान्यांसाठी आशेचा किरण ठरतोय. तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक आता आपल्या समस्या सोडवण्यासाठी या हेल्पलाईन नंबरचा सर्रास वापर करीत असून आजवर न सुटलेल्या समस्या सुटतायत. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील दोन वर्षापासून जे रस्त्यावरील खड्डे या हेल्पलाईनवर असलेल्या तक्रारीनंतर भरण्यात आले आहेत. त्यामुळे राजकीय पुढाऱ्यांच्या आश्वासनांच्या मागे न धावता सुज्ञ जनता पर्यायी व्यवस्थेचा वापर करायला लागली आहे हे खरं. भारतीय जनता पार्टीचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी नुकताच काही दिवसांपूर्वी परिवर्तन हेल्पलाईन ॲप या माध्यमातून एक हेल्पलाईन मोबाईल नंबर लॉन्च केला होता. हा नंबर डायल करताच तुमच्या परिसरातील समस्या असो की शासनाच्या योजना ह्याचा तुम्हाला लाभ मिळवता येणार म्हणून सांगण्यात आलं होतं. दरम्यान आता याच हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता आपल्या दैनंदिन समस्या सोडवते तर शासनाच्या योजनेचा लाभ घेताना दिसत असल्याचं चित्र समोर आलंय. तालुक्यात आतापर्यंत शेकडो समस्या या हेल्पलाईनवर आलेल्या तक्रारीनंतर सुटल्यात. त्यातच गेली दोन वर्ष रस्त्यावर पडलेला छोटा खड्डा नेरळ ग्रामपंचायतीकडे तक्रार देऊनही भरला जात नव्हता. तोच या हेल्पलाईनवरून आलेल्या तक्रारीनंतर भरण्यात आला. नेरळ जकात नाका ते मुख्य बाजारपेठ अंबिका नाका या रस्त्यावरील पडलेले खड्डे भरण्यात आलेत. परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायत सदस्य, राजकीय नेते यांना याबाबत तक्रार केली होती. त्यावर सुरुवातीला विटेचा चुरा तर निकृष्ट दर्जाचं सिमेंट खडी टाकून बुजवण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु तेच खड्डे दुसऱ्या दिवशी जैसे थे दिसत होते. या खड्ड्यांमुळे येथे मोटरसायकल अपघात घडत होते, तर मोठी वाहने जाऊन खड्ड्याचा आकार मोठा होत चालल्यानं वाहने अडकून पडत होती. खड्ड्यांमुळे येथे वाहतुकीची समस्या होऊन बसत होती. या रहदारीच्या रस्त्यावर कायम नागरिकांना मनस्ताप भोगावा लागत असल्यानं डोकेदुखी वाढली होती. मान्सून सुरू झाल्यानंतर हेच खड्डे पाण्यानं भरून वाहत असल्यानं आजूबाजूच्या नागरिकांना याचा मनस्ताप होत होता. राजकीय पुढारी येथून ये जा करीत असले तरी कुणाला याचं सोयरसुतक नव्हतं. दरम्यान याच हेटकरआळी परिसरातील नागरिकांनी आता भाजपच्या हेल्पलाईन मोबाईलवर फोन फिरवला असता हे खड्डे भरण्यात आलेत. दोन वर्षात ज्या सत्ताधाऱ्यांना जमलं नाही ते भाजपच्या किरण ठाकरे यांनी करून दाखवल्याचं चित्र आहे. ते भाजप किरण ठाकरे यांनी एका फोनवर सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यास सुरुवात केल्यानं त्यांच्या या कामावर सर्वसामान्य जनता खुश दिसतेय. आजवर तालुक्यातील या हेल्पलाईनच्या माध्यमाद्वारे शेकडो समस्या सुटलेल्या आहेत. नागरिक या हेल्पलाईनचा प्रभावीपणे वापर करताना दिसत आहेत. एकूणच काय तर भाजपचा एक किरण सर्वसामान्यांसाठी आशादायी ठरतोय हे मात्र नक्की. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.